नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर म्हणजे तीस मार्च दोन हजार पंचवीसला सुरू केलेल्या या प्रयत्नाला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर म्हणजे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. अशीच आपुलकी आणि आशीर्वाद कायम राहू द्या. खरं तर या आनंदासोबतच माझी जबाबदारी सुद्धा वाढली आहे. यापुढेही मी विविध दर्जेदार लेख आणि कथा तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. आज आपण आपल्या मनामनातलं लिहिणारे लेखक प्रवीण दवणे सर यांचं एक पुस्तक आहे जेथे जातो तेथे, यातील एक लेख ऐकणार आहोत आणि लेखाचं नाव आहे आनंदाची पूर्वतयारी. टाळी वाजवली की वस्तू हजर असं नशीब असलेल्या आजच्या मुलांना हे माहीत नसतं की वस्तू हजर करण्यासाठी आईबाबांनी कुठला आटापिटा केलाय. त्यांना वाटतं नोटा आपोआपच पर्समध्ये जन्माला येतात. एकदा काही नोटा काढल्या की मग उरलेल्या नोटा बाळंत होतात. मग एखादी गोष्ट महाग आहे म्हणून आईबाबा का नाकारतात हेच त्यांना कळत नाही. यातून वस्तूंची तर जाऊ द्याच, पण त्या क्षणांचीही किंमत त्यांना कळत नाही. आज एका वर्षात पुस्तकाचे दोन सेट वापरणारी अनेक मुलं आहेत. कंपास तर किती लागतात याचं गणितच नाही. जोड्यांचे अनेक जोड कपड्यांच्या डौलाप्रमाणे पायाशी सज्ज असतात. हे त्यांच्या नशिबात म्हणून देतो असं म्हणणाऱ्या लक्ष्मीवंत पालकांना या वृत्तीबद्दल ठणकावणारे ज्येष्ठ लोक विघ्न संतोषी वाटतात. आम्हाला कुठे दिलेत तुम्ही असं सुखी बालपण? तुमच्या दोनशे वीस रुपयाच्या पगारात आमच्या फिया थकायच्या. एकच खाकी चड्डी पुन्हा पुन्हा वापरली, मागं फाटली तर परिस्थितीचं ठिगळ आमच्या पार्श्वभागी चिकटवलं असं आईवडिलांना चुनावणारे, पैसा आणि तारुण्य यामुळे मगनमस्तीत असणारे पालक मी घराघरात पाहतो. अशा वेळी वेळच्या वेळी गोष्टी न मिळण्याचं अभावातलं सुख आणि त्या व्याकुळतेनंतर कल्पद्रुमाप्रमाणे अवचित मिळणारं समाधान याची लज्जत ज्यांनी चाखली आहे त्यांनाच हे म्हणणं पटू शकेल. ज्यावेळी समाजात आपोआपच सहकार्याचा संस्कार होता, एकमेकाला मदत करणं म्हणजे फार काही मोठी बाजी मारतोय याचा मागमूसही नसायचा. अडल्या नडल्या वेळी चटकन हात देता येणं भाग्य वाटायचं. असा मोठा मजेचा काळ आमच्या मधल्या पिढीनं अनुभवला आहे. आणि हे सगळं सोसताना जे आपण मिळवलं ते आपल्या मुलांना मिळत नाही. वस्तू रूपातलं सगळं मिळतं, त्या पलीकडचे मिळत नाही. हीच एक खंत अनेकांच्या मनाला व्यापून आहे. अशा वेळी कुणीतरी मनातलं बोलतं आणि तिथंच जीव जडला जातो. वाचतानाही अनेक जण डोळे मिटून वीस पंचवीस वर्षापूर्वीचा काळ फिरून येतील आणि प्रत्येकाच्या आयुष्यातल्या त्या एकाकी क्षणी कोण कसा सांगाती झाला हे आठवून डोळ्यांना धारा लागतील.
वडिलांना जो काही पगार जेमतेम मिळायचा तोही सलग तीन महिने कार्यालयीन कागदपत्रांअभावी न मिळालेले औरंगाबादेतले दिवस समोर येतात. बेगमपुऱ्यात ते दीडखणी घर, सगळे नातेवाईक दूर आणि अगदी अनोळखी गाव. घरातल्या धान्याचा कण आणि कण संपवून खडखडाट कसा होतो तो ऐकायला यायचा नि भूक अजूनच भुकेली व्हायची. तेलाअभावी निरांजन न उजळलेल्या देव्हाऱ्यात आम्हा मुलांना दोन्ही बाजूला बसवून तुझी वस्ती गे कडापी तेथून रक्षण करिसी जय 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 अंबे ही आरती आई आळवीत असायची. पण आईचं त्यावेळीही लक्ष असायचं, आज तरी पगारासह वडील येतील का? अशा वेळी एखाद्याच्या मनात सहज करुणा निर्माण होते. तोच साक्षात्कार म्हणायचा का? परमेश्वर धावून येतो म्हणजे काय हे सिद्ध करायची धडपड करण्यापेक्षा अनुभूती महत्वाची. पण तो आपल्यासाठी कोणाच्या तरी मनात या ना त्या रूपात निर्माण होतोच, सश्रद्धासाठीही आणि अश्रद्धासाठीही. कारण तो कुणावर रागावून फुरगटण्या इतका संकुचित नसतो. अश्रू आणि हसू हे त्याचेच विभ्रम. या दोन्हींचीही प्रचिती घडत्या वळणावरच यावी लागते. एकच क्षण, फक्त एकच क्षण असतो की तुमच्या सर्व सात्विकतेची परमोच्च कसोटी लागते. तिथं तुम्ही लाचार न होता कणखरपणे उत्तीर्ण झालात की मग दृश्यच बदलतं, परीक्षांचे रूपरंग बदलतात. कुणाकडेही उसनं मागायचं नाही हा निश्चय केलेल्या आईची अशी कसोटी पाहिली नियतीनं. आता वाढणार काय मुलांना? तेवढ्याच समोर राहणारी शेतकरी कुटुंबातली शेजारीण आली आणि म्हणाली, सकाळीच गावाहून जवारीचं पोतं आलंय, गावच्या जवारीचं पीठ बघा तरी, चव वेगळीच असते. त्या सत्व परीक्षेच्या संध्याकाळी गावच्या ज्वारीची चव चाखण्याचा आग्रह तिला का करावासा वाटला? रतिबाचं दूध, साखरेविनाच त्यात कुस्करलेली भाकरी यावर गेलेल्या दोन रात्री आणि त्यानंतरच्या दिवशी पिशवी भरून भाजी, खाऊ, पेढे घेऊन आलेले वडील, पगाराचं पाकिट आईच्या हाती देताना दोघांचे ओलावलेले डोळे. त्यांनी मला काहीच दिलं नसेल का? अशा परीक्षांचा जडणघडणीत वाटा नसतो का? आज एखाद्या खेळण्याची, वस्तूची, रेडीमेड कपड्याची किंमत पाहून मुलगा म्हणतो, फक्त सातशेच तर आहेत ना, माझ्या मित्राकडे अकराशेच आहे, हे स्वस्तच आहे, घेऊन टाका. अशी आज्ञा देताना त्याला संकोच वाटत नाही. रुपयाच्या किमतीबरोबर आनंदाची ही किंमत घसरत चालली आहे याचंच वाईट वाटतं. कुणी म्हणेल, काळ बदललाय, किती जुन्यात रमताय, पुढे चला, आता हे असंच चालायचं. हे जुन्यात रमणं नाही. वस्तू हाती लागते, पण त्या निमित्तानं आतून उमलणाऱ्या आनंदाला ती पारखी होत आहेत याचीच खंत वाटते. अत्यंतिक गरजेच्या वेळी कोण उभं ठाकणार? अशा काळानेच आपल्याला ठाम उभं केलेलं असतं. डब्यातून मिळणाऱ्या कुठल्याही बाह्य जीवनसत्वाचे चमचे दुधातून विरघळवून देणारे आजचे पालक परिस्थितीनं दिलेलं अंतःकरणातून उसळणारे जीवनसत्व आपल्या मुलांना आज कसं देत असतील? सगळं हाताशी हात जोडून देण्यासाठी सज्ज असलेल्या पालकांची मुलांबाबतची धडपड त्याच हाताने उलटा तर परिणाम साधणार नाही ना?
यशाच यशाचे आणि कागदी गुणवत्तेचेही पॅटर्न तयार झालेल्या आजच्या पोपटपंची काळात परिस्थितीचा हा दहा दिशांचा अभ्यासवर्ग हरवला. बीकॉम प्रथम वर्गात उत्तीर्ण झालेला मुलगा बँकेत चेक भरू शकतोच असं नाही. कुठलाही रेडीमेड कॅल्क्युलेटर हाती नसलेली निरक्षर भाजीवाली मात्र चटकन बेरीज वजाबाकी करून उरलेले पैसे परत करते आणि आपण मनातच गणित करत थांबलेलो असतो. एकाच मेथीच्या जुडीचे तीन प्रकार करून तीन वेळा जेवण साजरी करणारी गृहिणी प्रतिकूलतेच्या दिंडी दरवाजातूनच इथवर आलेली असते. त्याचवेळी फ्रीजमध्येही थंड पडून नासल्यात जमा झालेली जुडी प्लास्टिकच्या पिशवीतून अलगद कचऱ्याच्या डब्यात सरकवताना एखादीला हळहळ वाटत नाही. एक काय कमावते आणि एक काय गमावते हे सिद्ध नाही करता येणार. भुके आधीच अन्न पोटात पडत राहतं तेव्हा त्या अन्नाला चव तरी कशी लागणार? आर्थिक दुस्थितीने पिचून गेलेल्या कित्येक युवकांची पत्र येतात. एकाच वेळी आपली वादळवाट मांडणारी आणि त्याच वेळी एकच तारा समोर आणि पायतळी अंगार असा निश्चय सुचवणारी. वाचता वाचता अश्रूही रंग बदलत जातात. दयेचे अश्रू कौतुकाचे रंग परिधान करतात. खरं तर पुढच्या काळात तीच मुलं घडतील ज्यांनी परिस्थिती जाणून भरारी घेतली आहे. अत्यंतिक उपलब्धतेनं थुलथुलीत झालेली मऊ मुलं संग्रामात कशी उभं राहणार? ज्यांना आईबाबांच्या कृपेने सर्व लाभलंय त्यांनीही हे आपलं नाही, आपलं आकाश जिद्दीने उभारायचं ह्या जिद्दीनेच कामाला लागायला हवं. अशातून घडलेल्या माणसाच्या जीवनाला एक न्याराच सुवास असतो. एका शिक्षकाने सांगितलेला प्रसंग आठवतो. सर्वात गरीब मुलांची त्या शाळेनं सहल काढली. अहमदनगर जिल्ह्यातल्या छोट्या खेड्यातून मुंबई पाहायला आलेल्या त्या मुलांचा खर्च सात आठ शिक्षकांनी विभागून घेतला होता. लिफ्ट शब्द धड्यात आला तर लिफ्ट म्हणजे काय असं मुलं विचारायची, तर त्यांना समजवायचं कसं? समुद्र कसा असतो हे दाखवल्याशिवाय त्यांना कसं कळणार? लोकल दोन्ही बाजूनी चालते कशी? आणि खरंच छप्पन्न मजली इमारत असतात का? मुलांच्या या निरागस प्रश्नांना त्या झपाटलेल्या शिक्षकांनीच उत्तर दिलं. त्यांनी आपणच खर्च करून जमेल तितक्या कमी खर्चात मुंबई दाखवायची आपल्या विद्यार्थ्यांना हे ठरवलं. हेतू निर्मळ असला की नियतीच निरंजन घेऊन वाट दाखवते. मुंबई गोदीत बंदर दाखवायला मुलं आणली. एक दीडच्या सुमारास त्या भुकेल्या मुलांना तिथल्याच कॅन्टीनमधले मिसळपाव खिलवले. रानवाऱ्यातली मुलांची भूकही व्यवस्थित, बिलही डोळे फिरवणारच झालं. शिक्षक शिल्लक पैसे घेऊन काउंटरवर गेले तर धक्काच, बिल आधीच भरलेलं. कुणी दिलं बिल?
त्या समोरच्या हमालानं. विचारल्यावर तो हमाल म्हणाला, एका मुलाकडे चौकशी केल्यावर कळलं माझ्याच गावाकडनं ही शाळा आली. म्हटलं, आम्ही ना शिकलो पण गावाची सेवा करायची छोटीशी संधी आहे. मी काही विशेष नाही केलं हो. केलं ते मला बरं वाटण्यासाठीच. आता समुद्राची खारी लाट डोळ्यात होती. रोषणाईनं ढोल नगाऱ्यानं श्रीमंतीचा देखावा रचता येतो, पण खरी श्रीमंती बहरते ती अशा न दिसणाऱ्या पण समाजातल्या जिद्दी मनांसाठी आपली ओंजळ खुली करणाऱ्या हातांमधूनच. शिक्षकांची काय, पालकांची काय, आणि मुख्य म्हणजे नव्या जीवनात पाऊल टाकणाऱ्या विद्यार्थ्यांची काय. कोलंबसच्या निधड्या छातीची जिद्द हवी. आयुष्याचं मोल पुरेपूर कळलेलं असायला हवं. रडत कुढत बसू तर सडतच राहू कोपऱ्यात, त्यापेक्षा निर्धाराने झेप घेऊ ही कर्तव्य कठोरता हवी. सध्या परीक्षांचे दिवस येत आहेत, पण परीक्षांचे दिवस आयुष्यभर सुरूच असतात. या परीक्षेतूनच त्या परीक्षेकडे जायचे असते. केवळ मजकुराचे पाठांतर आणि कागदी सोल्युशनच्या मलमपट्ट्यांनी जीवनातली कोडी सुटत नाही. त्यासाठी रणांगणातच उतरावे लागते. कधी यशाचे तर कधी अनपेक्षित अपयशाचेही पंख करून निघायचे असते. त्यासाठीच वर्तमानात जागरूकता हवी. आत्ताची प्रतिकूलता हीच आनंदाची पूर्वतयारी असते. आत्ताचा आळस, दिरंगाई, प्रसार माध्यमांसकट क्रिकेटचे आंधळे वेड, सुखाच्या फिल्मी कल्पना, निराश दुबळ्या मित्रांची कुसंगती ही दुःखाची पूर्वतयारी असते. आपल्याला अतीव निर्मळ आनंदाचीच पूर्वतयारी करायची आहे. जीवनाच्या त्या परीक्षेत कॉपी करता येत नाही, कारण तिथे मुळी पर्यवेक्षक नामक गुरखाच नसतो. आपणच आपल्यावर कडेकोट सुपरविजन करायची असते, कर्तव्य कठोरतेने आणि ध्यासातील सूक्ष्मतेने. श्रोते हो, जेथे जातो तेथे हे पुस्तक तुमच्या वाचनात आलंय का हे मला आवर्जून कळवा. आणि असे छान छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत रहा.